आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal मधील त्या दुकानात अखेर मीटर बसवून दिले. के के मराठी न्यूजवर वृत्त प्रसारित करताच विद्युत वितरण कंपनी खडबडून जागी. kavathemahankal शहरातील विद्यानगर परिसरात महांकाली बेकर्स व नाश्ता सेंटर या ठिकाणी मीटर नसताना देखील सहा हजार रुपयांचे लाईट बिल दुकानदाराच्या माथी मारण्यात आले होते. याबाबतचे वृत्त प्रसारित केल्यानंतर विद्युत वितरण कंपनीने काल त्या दुकानात लाईटचे मीटर जोडून दिलेले आहे. kavathemahankal शहरातील विद्यानगर परिसरात श्री महांकाली बेकर्स व नाश्ता सेंटर आहे. या दुकानदाराने वेळोवेळी यापूर्वी कंपनीला बिल अदा केलेले होते. त्यानंतर काही काळ ते दुकान बंद असल्याने व बिल न भरल्याने विद्युत वितरण कंपनीने त्या ठिकाणावरचे मीटर काढून कार्यालयात जमा केलेले होते. त्यानंतर दुकान मालक विवेक पाटील यांनी आपले आठ हजार रुपयांचे वीज बिल कार्यालयात भरलेले होते. त्यानंतर मीटर जोडण्यासाठी त्यांनी वारंवार पाठपुरावा केला, परंतु त्यांना कार्यालयातील अधिकाऱ्यांनी दाद दिलेली नव्हती. दुकानात मीटर नसताना वीज कंपनीने दुकानदाराला सहा हजार रुपयांचे लाईट बिल दिलेले होते. याबाबतचे सविस्तर वृत्त अठ्ठावीस जानेवारी रोजी के के मराठी न्यूजवर प्रसारित करण्यात आले. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणतीस तारखेला त्या दुकानदाराला मीटर जोडून देण्यात आले व त्या दुकानामध्ये काल लाईट सुरू करून देण्यात आली. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.